ओ, त्यांना मिळालाय मासा, फडफडतोय. बांधवशी भेटली बघा.
एक तांबोशी भेटली आणि हे मोठं.
अच्छा, हे बघा, हो हे बघा, ही तांबवशी.
तांबोशी.
मला असं वाटतं याच्यासाठी माणूस जगतो, अशा प्रकारच्या सकाळसाठी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to my blog. आणि आता आपण परत निघालो कोकणामध्ये, माझ्या गावात मिठबावला, कारण उद्या ना आपले कुळाचे प्रोग्राम आहेत. तर उद्या गो- दुपारी गोडं जेवण असणार आहे, रात्री तिखट जेवण असणार आहे. आणि आता दुपारच्या वाजले तीन. ओके, चांगलाच कडक उन्हाळा आहे. ओके, आणि तुम्ही बघू शकता दोन मिनटं उन्हात उभं राहिलं ना तर घामाच्या धारा सुरू होतात. आणि आता पटापट निघायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे एक बारा ते चौदा तासांचा प्रवास आहे. आता आपला एक मित्र पण आपल्याबरोबर येणार आहे, प्रशांत गोगळे म्हणून. सो तो पण मीडियामध्येच काम करतो. तर त्याला आपल्याला जोगेश्वरी लिंक रोडवरून पिकअप करायचं आहे. गाडी तर आपली मस्तपैकी सर्व्हिस करून आणलेली आहे मी, आणि तुम्हाला मागचं सामान दाखवतो. ॲक्च्युली आम्ही चाललो आहे दोघेच जणं, आणि दोन जणांमध्येच बघा मागचे सीट पाडून टाकल्यात आणि फुल पॅक झालेलं आहे. आणि अजून प्रशांतचं सामान येणार आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. पण एक चांगली गोष्ट आहे की आम्ही तिघेच आहोत, तर म्हणजे कम्फर्टेबली जर्नी करू शकतो. ओके, आणि ॲक्च्युली सीन काय आहे की आईला स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे, त्यामुळे आई जाते ट्रेनने, पण आईचं आणि पप्पांचं सामान पण आम्हीच कॅरी करतो. तर आता सामान तर घेतलेलं आहे सगळ्यांचं, आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया लवकरात लवकर. चला, ट्रॅफिक बघू शकतो मी, काय खतरनाक ट्रॅफिक आहे. ओके, सो जाताना ट्रॅफिक लागलं आहे, आता ॲटलिस्ट जेवेलारपर्यंत तरी पोचूया. पण जेवेलारने जाण्यात काय पॉईंट नाही, मला वाटतं जेवेलारला पण ट्रॅफिक असेल. सो ॲटलिस्ट प्रशांतला पिकअप करू आणि त्यानंतर मग कलिना रोडनेच जाऊ. ॲटलिस्ट या ट्रॅफिकमधून आधी बाहेर पडलो पाहिजे. हे चौदा तासाचा प्रवास असतो ना, आणि त्यावेळी सुरुवातीला ट्रॅफिक लागला ना की जरा डोकं खराब होतं. आणि स्वतः इकडे प्रशांत आलेला आहे. हॅलो प्रशांत. सो प्रशांत आता बसला आहे. आज प्रशांतकडे भरपूर जागा आहे, आणि इथे आम्हाला इथे पण ट्रॅफिक आहे. आता आम्ही कलिना साईडला आलेलो आहोत. तर आपला सिग्नलच लागला आहे मोठा, तो बघा लांबपर्यंत ट्रॅफिक आहे. आणि हे बघा इकडे दिल्ली कॅपिटल्सची गाडी आहे आणि सगळे प्लेयर्स बसलेले आहेत, I P एलच्या मॅचसाठी चालले आहेत. आणि पोलीस सेक्युरिटी पण आहे.
अच्छा, मागे पुढे
हे बघा मागे पुढे दोन्ही साईडला पोलीस सेक्युरिटी.
आणि कॅमेरा की नाही व्हॅनिटी व्हॅन.
आणि आम्हाला खतरनाक ट्रॅफिक लागलेलं आहे. हे वाशीला ब्रिजला ट्रॅफिक आहे, कारण मी आता मागे आलो आहे, कारण मी अर्धा ट्रॅफिक कव्हर केला, आता थोडा ट्रॅफिक प्रशांतला दिला आहे. <laughs> वाशीचं इकडून बाहेर पडलं की बाहेर आहे. हो बघू शकता बिलीव्ह. आणि वाशीचा ब्रिज संपल्या संपल्या आता आमचा प्रवास एकदम मस्त सुसाट चालू झाला आहे. आता पुढे सगळं ब्ल्यू ब्ल्यूच आहे, थोडंसं येल्लो आहे पण रेड नाही आहे, ती चांगली गोष्ट आहे. तर लवकरच आता पनवेलला पोहोचू.
आणि पनवेलला परत एकदा सी एन जी भरायचा आहे आणि थोडी पेटपूजा पण करू, भूक लागली आहे. सो फायनली पनवेलला पोचलो आहे ना. मी एक छोटीशी झोप काढली. ओके, प्रशांत चालवत होता तोपर्यंत. आणि आता सी एन जीच्या लाईनीत उभे आहोत. बापरे, एवढी मोठी लाईन आहे ना. दिसतंय का बघा, रस्ता बघा तिथपर्यंत, अशी फुल लाईन आहे. इथे भरावंच लागणार का ऑप्शन नाही आहे. ओके, तर याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे तो पेंटचा आहे, तिथे कधी कधी संपतो आणि कधी कधी प्रचंड मोठी लाईन असते. इथेच भरून आता निघावं लागणार, कारण इथून भरला की डायरेक्ट मग आता लोट्याचा माळ.
नाही ना.
हां नमस्कार. आणि बघा इकडे पंचमुखी हनुमान मंदिर आहे. तर प्रचंड मी कोकणात जाताना इथे पाया पडतो, तर आता आपण पण पडूया. आणि तिकडे आपले एक सबस्क्रायबर पण होते. सो फायनली पनवेलमधून आपण आता बाहेर पडत आहोत आणि इकडे गोवा रस्त्याला लागणार आहोत. राईट मारला की आपल्याला गोवा, अलिबाग, लेफ्टला पुणं. आणि इकडेच आता डीमार्ट झालं आहे पनवेलचं. सो कधी कधी मला वाटतं की पनवेलला येऊन सेटल व्हावं का. पनवेलला आलो तर सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज तेच आहे, इथून बऱ्याच ट्रेन पण आहेत कोकणामध्ये जाण्यासाठी. आणि आत्ता जो प्रवास आम्ही करून आलो जवळजवळ दोन अडीच तास, तर तो सगळा प्रवास वाचेल आणि पटापट कधी पण निघता येईल, म्हणजे बेसिकली गावाला जाण्यासाठी. तर कोणाकोणाला असे विचार डोक्यामध्ये येतात आणि कोणाकोणाला पनवेलमध्ये सेटल व्हायला आवडेल, जस्ट because कोकणामध्ये जायला कन्व्हिनियंट पडतं म्हणून. Do let me know. आणि बघा इकडे शिवसागर फूड मॉल चांगला होता रे. आणि आता आलो ते हॉटेल ओपन अम्ब्रेलाला आणि इथे चांगलं जेवण मिळतं. लेक साईड व्ह्यू पण आहे, पण आता रात्र झाली त्यामुळे तो व्ह्यू दाखवू शकत नाही. तर आता आम्ही मागवली आहे ती व्हेज कढाई आणि नान, आणि प्रशांतने मागवलं आहे ती अंडा भुर्जी आणि चपाती. ॲक्च्युली कसं आहे, रात्रीचं व्हेज खाल्लेलं बरं. आणि एनिवे उद्या रविवार आहे आणि उद्या उकुळाचे प्रोग्राम पण आहेत, तर उद्या फुल ऑन नॉनव्हेज होणारच आहे. तर आज व्हेज खाऊया आणि आज प्रवास पण आहे, तर शांतपणे प्रवास करूया. जेवण येऊ दे, थांबा दाखवतो. आणि बघा इथे गरमागरम नान आहेत, इकडे व्हेज कढाई आहे, इकडे अंडा भुर्जी आहे आणि इकडे कांदा आहे आणि इकडे रोटी आहे आणि इकडे प्रशांत आहे. खायला आहे, खायला घेऊया. सुद्धा मस्त जेवण झालं आहे आणि थोडं अंगावरती येतं, पण आता जरा हळूहळू प्रवास करत सुरुवातीला आणि त्यानंतर मग थोडा स्पीड घेऊ शकतो. तर प्रवासाला सुरुवात करूया. असं दाखवतंय की सकाळी सहा वाजेपर्यंत आपण घरी पोहोचू, पण सहा नाही सात वाजणार. ओके, कारण थोडा मध्ये मध्ये टाइमपास होणार आणि मे बी चहासाठी वगैरे पण थांबलो आपण. फायनली आपल्याला चिपळूणला सी एन जी मिळालेलं आहे. ओके, सो आता दोन तीनच गाड्या आहेत. कधी कधी लाईनीमध्ये आपण पुढे जातो आणि नंतर एंडला येऊन गॅस संपतो. तर आता हे जे गॅस आहे ना, पण कधी कधी एवढ्या मोठमोठ्या लाईनी असतात ना, कोणाची तरी लव्ह स्टोरी बनेल आणि कोणाची तरी लव्ह स्टोरी बिघडू पण शकते ना प्रेरणा.
गप.
<laughs> प्रेरणा झोपेत आहे.
हो,
ओके, कारण प्रेरणा मस्त झोपली आहे. ॲक्च्युली मी आणि प्रशांत आलटून पलटून चालवतोय. आता इथपर्यंत प्रशांतनेच आणली आहे. ओके, कारण माणगाववरून, हां प्रशांत सेफ ड्रायव्हर आहे.
पण मी जागी होते त्याच्यासोबत.
ओके, माणगाव टू आता आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत चिपळूणला लोट्याला, आणि आता इथून पुढे मी घेईन.
खूप छान झालं होतं.
ॲक्च्युली प्रशांतची स्टोरी आहे. Prashant is the first guy जो आमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये ज्याच्याकडे पहिल्यांदा गाडी होती. म्हणजे तो पहिल्यांदा गाडी चालवायला शिकला, त्यामुळे त्याची जी पहिली गाडी होती त्याच्यातून आम्ही सगळेजण खूप भटकलो आहोत. तर आता जरा त्याला आमच्या <laughs> म्हणून भटकवतो.
आणि पहिला सुरुवातीला पण तोच चालवायचा, आता पण तोच चालवतो.
तोच चालवतो.
जास्त नाही, एक दोन तीन चार पाच गाड्या राहिलेल्या आहेत. तर पाच गाड्या, पण मागे लाईन बघा, फुल लाईन आहे फुल.
इकडे आणि रोडला एक आहे लाईन.
हा इकडे आणि मागे कुठे आहे?
रोडला.
रोडला पण आहे का? अच्छा अच्छा, ओके ओके. आता वाजले सकाळचे साडेतीन आणि लांजाला पोचलो आहे. आणि लकीली इकडे पण आम्हाला सी एन जी मिळाला, लाईन नव्हती. प्रेशर काही जास्त नाही आहे, पण जेवढा मिळेल तेवढा चांगला. काय आता इथे भरला तर म्हणजे काय गाडी डायरेक्ट घराकडे गेली आणि सी एन जी पण उरेल. आणि आता राजापूरच्या पुढे आलो आहे आणि जरा मस्तपैकी गरमागरम चहा मिळाला आहे, तर जरा चहा मारूया. Nothing like it right. किती वाजले प्रशांत आता? सव्वा चार झालेत आणि मस्त गरमागरम चहा. आणि आता जास्त अंतर नाही राहिलं, एक दीड तास दाखवता ना, हां दीड तासात आपण गावाला पोचू. ओके, तर चहा पिऊन घेऊया. आणि शुभ सकाळ. आपण डायरेक्ट पोचलो ते मिठबावमध्ये आणि आलो आहे ना ते डायरेक्ट गजबादेवीच्या तिकडेच, कारण प्रेरणा म्हणाली चला गजबादेवीकडे जाऊया, कारण आता ना थोडी थोडी पहाट होते. ओके बघा थोडी थोडी लाईट आली आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा ना, सकाळची वेळ आहे, थोडंसं उजाडलं आहे. वा का मस्त वाटतंय बघा. अशा वेळी समुद्र काय वेगळाच वाटतो ना. अजून सुद्धा तारे कुठेतरी टिमटिमत आहेत. प्रशांत,
हाय.
काल mumbai त होतास, आता डायरेक्ट समुद्रावरती, कसं वाटतंय?
येस, खूप बरं वाटतंय. Good morning everyone.
Good morning. <laughs> Prashant झोपला नाही आहे बिलकुल, त्याला गाडीमध्ये झोप नाही आहेत. आता तो गुडूप व्हायच्या मूडमध्ये आहे. पण जरा थोडं म्हटलं चला आलोच आहे तर पटकन बीचवरती जाऊया, उजाडलेला त्याच्यामुळे मस्तपैकी रिलॅक्स करतो आता इकडे. थोडा वेळ बसू आणि मग घरी जाऊ डायरेक्ट झोपायला. तुम्ही पण जरा आमच्याबरोबरच आपल्या कोकणातील या समुद्राचा आस्वाद घ्या. आणि दोनच मिनिटात बघा किती उजाडलं ते बघा. आणि इकडे आपली कोकणची माणसं मासेमारी करायला बाहेर पण पडलेली आहेत आणि आता परत गेले आहेत बघा. टाकलाय जाला, बघूया काय मिळतंय का. ॲक्च्युली खडकामध्ये बरेच मासे मिळतात. हे बघा ना मस्तपैकी पक्षी असे उडत उडत आले. ओ त्यांना मिळालाय मासा, फडफडतोय, बघितला? हा सॉलिड यार. तो बघा तो बघा तो बघा काय फडफडतोय मासा. दोन मिनिटात आलो खाली जाऊन.
अरे घसरलं तर घसरलो, प्रेरणा बोलते घसरशील. चल पटापट पटापट खाली जाऊया. या असे मिळतं. हा जरा बोटी आतमध्येच आहेत, कारण जरा वादळाची ना आशंका होती. मालवणला पण दिली, त्याच्यामुळे वाटतं बोटी गेल्या नाही आहेत. पण बघा ना असं <laughs> काल दुपारी आपण निघालेलो त्यावेळी आपण mumbai त होतो आणि आज सकाळी सकाळी पोचलो होते डायरेक्ट कोकणातील आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती. असं मस्त वाटतं ना. या बघूया त्यांना काय मच्छी मिळाली ते. पुढे पुढे दगडात चालले आहेत ते. खरंच पाय सरकलेला माझा आता, पण बॅलन्स केला, thanks to cocoa. ते बघा आता परत टाकतायत, बघूया. टाकलाय, बघूया काय मिळतं काय. खालती खरंच स्लिपरी आहे भरपूर, चप्पल सरकते माझी लिटरली. आता पण गावला काहीतरी. गावला काय? हा
गावलं
हा बघा एक मिनिट थांबा, इलाय थांबा जरा.
हा
बांधवशी भेटली बघा.
एक तांबवशी भेटली आणि हे मोठं
अच्छा हे बघा बांधवशी एक उडा होता
बांधवशी हे बघा. हम्म.
सकाळी सकाळी. आणि ही तांबवशी आहे ना, तांबवशी दाखव ना जरा बाहेर.
हो तांबवशी बघा.
ही आत्ताच गावली ना?
होय आता तिन्ही आता गावले
हो हे बघा ही तांबवशी.
तांबवशी
आणि ही अरे वा ती मोठी आहे.
ती बानवशी आहे.
हा वा ही चांगली आहे
हम्म.
बांधवशी. का आता तुम्ही खातालाच की बाजारात नेऊन विकताला?
आता का नाही खाणार आज.
आज खाणार ना?
हो
डगरेत ना? हा अच्छा. डगरांचा प्रोग्राम कधी आहे?
काल झाला, काल झाला.
काल झाला ना? हो
यंदा होमच होतो ना
हो होमच होतो ना. हो आमचो आज हा लोक्यांचो.
आज. हा
सकाळी सकाळी गावतात का असं आहे काय?
नाही सकाळीच मी येईल आज.
हा ना.
संध्याकाळ आमचं हे असतं ना मंदिराकडे बघतो वगैरे, जाऊया.
हा बघा सकाळी सकाळी आलो आणि मच्छी पण बघायला मिळाली.
<laughs>
या देवीचा कोळ आमचा. ओके गजबा देवी. प्रेरणा आहे तिकडे वरती आणि प्रशांत पण आहे वरती. कसं मस्त भारी वाटतं ना बघा ना नजारा. मागचे ढग बघा काय छान वाटतात असे.
आणि काका तर चालले आता पुढे. आज जाऊ दे, त्यांचं नशीब आहे, कधी काय बोलवू नये. जेव्हा मासे मिळत असतात तेव्हा असेच मासे त्यांना भरपूर मिळते. पण सकाळचं तर मस्तच वाटतं. मला असं वाटतं याच्यासाठी माणूस जगतो, अशा प्रकारच्या सकाळसाठी. कोणाकोणाला यायला आवडेल अशा प्रकारच्या सकाळसाठी गावाला, मिठबावला. <laughs> अगदी ढग बघा ना, काय छान वाटतं. आणि पाणी पण बऱ्यापैकी शांत आहे, मस्तच ना. सो या देवीच्या कोळाशी ना बऱ्याच आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. ओके, जेव्हा मी सुरुवातीला लहानपणी एकदम यायचो ना गावाला, तेव्हा वडील ना पहिल्यांदा आम्हाला इकडेच पोहायला घेऊन यायचे. कारण हे जे पाणी बघाल ना, कारण इथूनच अशा बोटी आतमध्ये जातात ना, तर त्याच्यामुळे होतं काय की इकडे पाणी शांत असायचं, त्याच्यामुळे आम्ही इकडेच येऊन पोहायचो एकदम लहान असताना. आणि आता प्रणीश आणि शनाया पण आलेले ना, तेव्हा प्रणीश आणि शनायाला मी इकडेच घेऊन आलेलो. त्यावेळी त्या पाणी अजून ट्रान्सपरंट होतं आणि प्रणीशला बरेचसे शिंपले वगैरे पण मिळाले, त्यामुळे तो तर भरपूर हॅपी होता. शनाया पण तिकडे खेळत होती, तुम्हाला आठवत असेल तर. ओके, सो मला तर वाटतं ना, जर तुम्हाला इच्छा असेल की तुमच्या मुलांना आवड लावायची गावाला येण्याची, कोकणात येण्याची, निसर्गाच्या सानिध्यात टाइम स्पेंड करण्याची, तर ती लहानपणीच लावा. ओके, कारण मला एवढ्या लहानपणीच्या पण अजून पण मेमरीज आहेत. ओके, इकडे आम्ही लहानपणी यायचो, थोडं मोठं झालो ना की मग तिकडे बघा ती जी झाडं आहेत ना, तर त्या झाडांच्या तिकडे जाऊन पोहायला सुरुवात केलेली, कारण तिकडे जरा दगड दगड वगैरे नाही आहेत आणि तिकडे जरा बऱ्यापैकी सेफ आहे, त्यामुळे तिकडे यायचो. आणि एक दिवस तर खूप मोठमोठ्या लाटा येत होत्या आणि त्या लाटांमध्ये पण आम्ही इकडे पोहत होतो. सो खूप मजा आली त्या दिवशी पण. ओके, सो एक कुठेतरी ना एकदम चेरिश करतो. ओके, एवढी वर्ष झाली आहेत, आता तर काय पप्पांना माहिती नाही एवढं छान पोहता येईल की नाही, पण माझे पप्पा तर एकदम पट्टीचे पोहणारे होते, कारण ते रापणीमध्ये जायचे ना, कारण त्याच्यामुळे रापण कशी, रापण आतमध्ये गेली ना की रापणीची बोट तिकडे आतमध्येच उभी राहते अशी समुद्राच्या आतमध्ये, आणि मग तिकडून ना काही जणांना पोहत तिकडे यावं लागतं, तो दोर घेऊन रापणीचा एक. ओके, आता तसं करत नाहीत, बोटच घेऊन येतात, पण पूर्वीच्या काही तसं करायचे. आणि याच्यामुळे पप्पांना खूपच छान पोहता येतं. मला बेसिक बेसिक येतं, स्वतःचा जीव वाचू शकतो. ओके, पण अजून सुद्धा चांगलं शिकायचं आहे. सध्या तरी बघा ही अशी सकाळ मस्त वाटतं ना. आणि इकडे बघा आमच्या मातेचा पण कॉल आलेला आहे. हॅलो,
कुठे आहात?
समुद्रावरती आहे गजबादेवीकडे.
हा, गजबादेवीकडे गेलात?
हो ग, आलो ते उजाडलेलं होतं, म्हटलं डायरेक्ट जरा समुद्रावरती जाऊया.
हा.
हा, आलात. हा, मग काय हरकत नाही, आलात ना.
हां आलो आलो, चहा बांधून ठेव, चहा पितो आणि झोपतो.
<laughs> हा, ये, चालेल.
हां ठीक आहे ठीक आहे, चला आलो.
हम्म हम्म. मी वाट बघते साडेचार पासून.
नाही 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 आलो आलो आलो.
हा, चालेल, ये.
सो I hope तुम्हाला हा प्रवास पण आवडला असेल आणि त्या प्रवासाचा एंड ओके म्हणजे ती एक सुरुवातच म्हणावी लागेल, दिवसाची सुरुवात आहे आणि आपल्या नवीन ब्लॉगची पण सुरुवात थोड्या वेळातच होईल, कारण आपल्याला देवळात जायचं आहे, कुळाचे प्रोग्राम आहेत. आणि हा अंत अंत म्हणण्यापेक्षा सुरुवात. I hope so तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. ती बघा बोट लागलेली आहे, हा लाटेने पुढे आली अजून. आणि त्या बोटीमध्ये आहे ती मच्छी, ताजी ताजी मच्छी.